सध्या महाराष्ट्रभर बाप्पामय वातावरण झालेलं पाहायला मिळतंय. सगळीकडे उत्साह, जल्लोष आणि आनंद. पण अशातच सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला जातो जो प्रचंड व्हायरल होतो आणि त्यानंतर त्याच्यावरून मोठा वादही उफाळून निघतो. एकाच व्हिडिओमुळे महाराष्ट्रात धार्मिक भावना, कला आणि राजकारण या सगळ्यांचा संगम घडून आलेला आहे आणि सगळ्याच्या केंद्रस्थानी आहे social media influencer Atharva Sudame. चला तर या प्रकरणाबद्दल सविस्तररित्या जाणून घेऊया आणि आतापर्यंत यामध्ये नेमकं काय काय घडलेलं आहे समजून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Atharva Sudame हे नाव जवळपास सगळ्यांच्या परिचयाचं असेल आणि नसलं तरी आता वारंवार येणाऱ्या बातम्यांच्या माध्यमातून समजलंच असेल. तर सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि अभिनेता अथर्व सुदामे याने गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर एक खास व्हिडिओ पोस्ट केला होता. त्यानंतर हा व्हिडिओ झपाट्याने व्हायरलही झाला, ज्याचा आशय असा होता, या व्हिडिओमध्ये एका मूर्तिकाराकडे अथर्व सुदामे गणपतीची मूर्ती खरेदी करायला जातो, पण तो मूर्तिकार हा मुस्लिम असतो. तेव्हा त्या मुस्लिम व्यक्तीला असं वाटतं की आपल्याकडून मूर्ती खरेदी केली जाणार नाही आणि सुदामे त्याच्याकडूनच बाप्पाची मूर्ती खरेदी करतो असं त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. अशा आशयाचा हा व्हिडिओ आहे ज्यामध्ये हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देण्याचा प्रयत्न केलाय. मात्र हा व्हिडिओ काहींना आवडला तर काहींना आवडला नाही. अनेकांनी त्याच्याकडे संवेदनशील आणि एकतेचा सामाजिक संदेश देणारा व्हिडिओ म्हणून पाहिलं तर काहींनी तो धार्मिक भावनांचा अपमान करत असल्याचं म्हटलं आणि इथूनच वादाची ठिणगी पडली. या व्हिडिओवर सगळ्यात आधी ब्राह्मण महासंघानं भूमिका घेतली आणि सुदामेला खडे बोल सुनावले. ब्राह्मण महासंघाचे पदाधिकारी आनंद दवे यांनी या विषयावर बोलताना सुदामेने केवळ मनोरंजन करावं, अभ्यास नसलेल्या विषयाबद्दल बोलू नये असं सांगितलं. शिवाय तुझा अभ्यास नसलेल्या गोष्टीमध्ये तू पडू नको, दुधात टाकलेली साखर ही साखरेचं काम करते की विषाचं काम करते ते गेल्या 700-800 वर्षांपासून हिंदू पाहत आणि भोगत आलेला आहे. हिंदू मुस्लिम ऐक्य, गणपती कसे बसवायचे, कोणाकडून घ्यायचे हा तुझा विषय नाही, तू त्यात लक्ष देऊ नको. हिंदूंना कळतं की कोणाकडून काय घ्यायचं, कधी घ्यायचं, कसं घ्यायचं, अशी सडकून टीका केल्यानंतर हे प्रकरण आणखीनच वाढलं. जयसिंग मोहन या फेसबुक पेजवरून अथर्व सुदामेला धमकी सुद्धा देण्यात आली. त्या पोस्टमध्ये अथर्वने पुण्याची चुकीची ओळख रीलच्या माध्यमातून करून दिल्याचा आरोप सुद्धा करण्यात आलेला आहे आणि आयुष्यभर याचे परिणाम तुला भोगावे लागतील असा सुद्धा इशारा त्याला देण्यात आलाय. सोशल मीडियावरही कमेंट्सची वादळ सुद्धा उठली. कुणी म्हणालं की सुदामेने चुकीचं काही केलेलंच नाहीये, तर कुणी म्हणालं की हे फक्त कलाकारांचं मत आहे, यात काहीच चुकीचं नाहीये असंही म्हटलं गेलं. वाद वाढत असल्याचं पाहून अथर्व सुदामेने तो व्हिडिओ नंतर डिलीट सुद्धा केला आणि या सगळ्या विषयावर त्याने व्हिडिओ करत अखेर माफी सुद्धा मागितली, ज्यामध्ये तो असा म्हणाला की कोणाच्या भावना दुखवायचा माझा उद्देश नव्हता, हा फक्त एक व्हिडिओ होता. शिवाय मी आतापर्यंत खूप असे व्हिडिओ केलेले आहेत जे आपल्या हिंदू सणांवर, मराठी संस्कृतीवर आहेत, मराठी भाषेवर आहेत.
मला वाटत नाही की माझ्या इतकं दुसऱ्या कोणत्या सोशल मीडिया क्रिएटरने आत्तापर्यंत आपल्या सणांवर इतके व्हिडिओ केले असतील, असंही अथर्वने माफीच्या त्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे. माफी मागितल्यानंतरही हे प्रकरण शांत झालं नाही. या प्रकरणाला राजकीय आणि धार्मिक वाद बनवला गेला. असीम सरोदे यांनी सुदामेंच्या समर्थनार्थ उडी घेतली. त्यांनी तर राज ठाकरेंना थेट फोन करून म्हटलंय की तो व्हिडिओ पुन्हा अपलोड करू द्या, कोण काय करतंय ते बघूया. दुसऱ्या बाजूला काही राजकीय नेत्यांनी भावना दुखावल्याचं कारण देत सुदामेंवर कारवाईची मागणी सुद्धा केली. त्यानंतर हा वाद फक्त कलाकार वर्सेस धार्मिक संघटना एवढाच न राहता अभिव्यक्ती स्वातंत्र्य वर्सेस धार्मिक भावना असा बनलाय. राज्यातील राजकारणी या मुद्द्याला हवा देत आहेत. काहींना हे मताचं गणित वाटतंय तर काहींना हा धर्मनिरपेक्षतेचा प्रश्न वाटतोय. आता अथर्व सुदामेबद्दलही आपण थोडक्यात जाणून घेऊया. मूळचा पुण्याचा असणारा अथर्व सुदामे याने 2015-16 साली सोशल मीडियावर व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आणि यूट्यूबवर 2018 साली. इंस्टाग्रामवर त्याचे तब्बल 1.7 मिलियन इतके फॉलोअर्स आहेत, तर यूट्यूबवर 1.32 मिलियन इतके त्याचे सबस्क्रायबर आहे. त्याला अभिनयाची आवड असल्यामुळे त्याने सोशल मीडियावर रील बनवायला सुरुवात केली आणि या रीलच्या माध्यमातूनच त्याला प्रसिद्धी मिळाली. याशिवाय मागे एकदा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अथर्व सुदामेच्या कामाचं सार्वजनिकरित्या कौतुक सुद्धा केलं होतं. राज ठाकरेंच्या रील स्टारचा सन्मान करणारा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी सुदामे कुठे आहे असं राज ठाकरेंनी विचारलं होतं आणि तुझे व्हिडिओ चांगले असतात, मी पाहतो असं म्हणत राज ठाकरेंनी त्याचं कौतुक केलं होतं आणि त्यामुळे तेव्हाही अथर्व सुदामे याची मोठी चर्चा झाली होती. पण आता प्रश्न असा आहे की गणेशोत्सवासाठी बनवलेला खास व्हिडिओ आणि त्यानंतर पेटलेला वाद, त्यावर दिलेली माफी खरंच परिणामकारक ठरतीये का? कारण आता सुदामेंवर वादग्रस्त अभिनेता अशी छाप बसलीये. कारण हा फक्त एका व्हिडिओचा प्रश्न नाहीये, हा प्रश्न आहे कलेला सीमा असावी का? एक कलाकार जेव्हा समाजात संवेदनशील विषय हाताळतो तेव्हा तो खरंच धार्मिक भावना दुखावतो की फक्त राजकीय लाभासाठी त्याचा वापर होतो? अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि धार्मिक भावना यातलं संतुलन कोण राखणार? अथर्व सुदामेंचा व्हिडिओ खरंच चुकीचा होता की हा फक्त राजकीय वाद उकरून काढण्यासाठी वापरला गेलेला एक मुद्दा? तुम्हाला काय वाटतं, सुदामेंनी खरंच मर्यादा ओलांडला आहेत का, की अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली हा वाद जाणीवपूर्वक वाढवण्यात आलाय? आम्हाला कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.